अर्पण करत आहोत. आणि अशा प्रकारे सुभाषचंद्र बोस यांनी लोकांना नारा दिलेला होता, तरुणांना नारा दिलेला होता, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. आणि त्यांच्या या आझाद हिंद सेनेमध्ये अनेक तरुण आणि तरुणी देखील सहभागी झाल्या होत्या. नेताजी सुभाषचंद्र बोस हे विमानाने प्रवास करत असताना अचानक त्यांचा विमानाचा कुठेतरी अपघात झाला आणि त्यांच्यामध्ये त्यांचा अंत झाला, परंतु त्याचा कोणताही असा पुरावा मिळाला नाही. आणि म्हणून आपल्या भारत सरकारने त्यांना मरणानंतर देण्यात येणारा पद्मभूषण हा पुरस्कार त्यांना दिलेला आहे. परंतु त्यांच्या कुटुंबियांनी तो नाकारला की त्यांचे कोणताही असा आम्हाला पुरावा मिळालेला नाही. नेताजी सुभाषचंद्र बोस आपल्या देशासाठी त्यांनी आपलं आयुष्य अर्पण केलेलं आहे आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून त्यांनी प्रयत्न केलेले आहे. त्यांनी आपलं आयुष्य हे आपल्या देशासाठी अर्पण केलं. अशा या थोर स्वातंत्र्य सेनानीला आजच्या दिवशी जयंती निमित्त आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहोत आणि त्यांची ही जयंती आपण साजरी करत आहोत. हा.
मित्रमैत्रीण मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी दोन वाक्य सांगणार आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी ओरिसामधील कटक शहरात बंगाली कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ होते व त्यांच्या आईचे नाव सरस्वती होते. त्यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. आझाद हिंद सेनेची स्थापना करून त्यांनी इंग्रज सरकारला अनेक हातवे दिले. आझाद हिंद सेनेला त्यांनी कलो दिली, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा. दे सलामी इस तिरंगे को जिस पे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना जब तक तेरे दिल में जान है.
जय हिंद. मैं मैं तुम मुझे खून दो, तुम मुझे खून दो, तुम मुझे खून दो. जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
शाळा पाहून घ्या. जिल्हा परिषद शाळा मराठी जूचंद्र, स्थापना एकोणीसशे नऊ. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाषणे, जूचंद्र. आणि आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र.